लग्नात लग्न भाग नववा, बायकांची कार्यालयातली रात्र. तर मागच्या भागात आपण पाहिलं की आदल्या दिवशी सुनीताने कार्यालय ताब्यात घेतलं. आजकाल कार्यालयात प्रत्येकाला सेपरेट रूम देण्याची फॅशन आली आहे, पण सुनीताने दोन हॉल्समध्ये पाहुण्यांची झोपायची व्यवस्था केली होती. ह्यात महिलांचा वेगळा आणि पुरुषांचा वेगळा हॉल होता. अशावेळी काही सराईत लोक झोपायची सोय कुठे आणि कशी आहे, गाद्या पांघरुणांची परिस्थिती आणि संख्या तसेच वऱ्हाडी डोक्यांची संख्या यांचा पटकन हिशोब करतात. ही बऱ्याचदा साठी सत्तरीची म्हातारी मंडळी असतात आणि त्याप्रमाणे व्यूहरचना करतात. रात्रीच्या सीमंतपूजन, साखरपुडा वगैरे विधींपेक्षा पटकन जेवण उरकून घेण्यावर या मंडळींचा भर असतो. ते लग्नाला तर आलेले असतात, पण कार्यात त्यांना काडीचाही इंटरेस्ट नसतो. विधी संपत आले की पटकन हॉलमध्ये जाऊन हेरलेली जागा पकडून ताणून देतात. गाफील किंवा जवळची मंडळी विधीत अडकून पडतात. नंतर निवांत जेवणं करतात आणि डुलत डुलत झोपायच्या जागी पोचतात. तर अशा ह्या सावध म्हाताऱ्यांनी आपल्याला आवडेल त्या जागा बळकावलेल्या होत्या. काहींचं तालासुरात घोरणं चाललेलं होतं. नंतर आलेले मग त्यांच्या चादरीखालच्या घोरणाऱ्या देहांकडे बघून काहीतरी हलक्या आवाजात टिप्पणी करायला लागले. सासवडच्या खडूस म्हाताऱ्याला, बाळूमामाला तोंडावर काही बोलायची सोय नव्हती. त्याची तरुण पोरं मनसोक्त टर उडवत होते. तिथून पुढे महिला वर्ग महिलांसाठी राखीव असलेल्या वेगळ्या हॉलकडे वळला. भला मोठा हॉल. त्यात इथून तिथून गाद्या टाकलेल्या होत्या. सगळे फॅन गरगर करत फिरत होते. इथेही काही म्हाताऱ्या मध्ये मध्ये जागा सोडून आपापल्या सोयीने पडलेल्या होत्या. जागा निवडण्याचे 2-3 ठळक निकष असतात. ते म्हणजे दाराजवळची जागा कधीच पकडायची नाही, कारण येता जाता तुम्ही झोपेत असताना कोणीही तुमचे केस, हात, पाय असे अवयव तुडवून जाऊ शकतं. दुसरं म्हणजे toilet जवळची जागा सोडून द्यायची, कारण तिथेही देर रात तक वर्दळ चालते आणि सकाळी पण लवकर वर्दळ सुरू होते. काहींना toilet ला जास्त वेळा जावं लागतं, ते toilet जवळची जागा पसंत करतात. त्यासाठी क्वचित थोडी दुर्गंधी सहन करण्याची पण त्यांची तयारी असते.
पुरुषांच्या हॉलमध्ये पुरुष अंगातले कपडे एखाद्या खिळ्याला, दाराच्या बोल्टला, एखाद्या खिडकीच्या ग्रिलच्या नक्षीला अडकवून चादर तोंडावर ओढून 5 मिनिटात सुखेनैव घोरत सुटतात. पण बायकांच्या हॉलमध्ये मात्र रात्रीच्या भर 12 वाजता रणकंदन माजलेलं असतं. हॉलमध्ये शिरल्याबरोबर मध्ये मध्ये पडलेल्या म्हाताऱ्यांनी बायकांचं डोकं उठवलं. मग कोणाला फॅन लागतो, नाही लागत, कोणाची किती मुलं आहेत, त्याप्रमाणे झोपलेल्या म्हाताऱ्यांची हलवाहलवी करत गाद्या फायनल झाल्या. मग अंगावरची साडी, मुलांचे कपडे बदलणे, मुलांना नाईट ड्रेस चढवणे, स्वतः घरचा विटका बाटिक प्रिंटचा गाऊन घरीच ठेवून खास लग्नात घालायला म्हणून आणलेली सिल्कची नाईटी परिधान करणे हे सगळं उरकलं गेलं. सगळ्याजणी एकमेकींचे कपडे खाली मानेनं निरखत होत्या. मग सगळ्या कपड्यांच्या घड्या घालण्याचा सामूहिक कार्यक्रम झाला. लग्नकार्यात काही बायका तर इतक्या त्या बॅग भरण्यात गुंतलेल्या असतात की त्या लग्नाला आल्या आहेत की बॅग बॅग खेळायला असा प्रश्न पडावा. तर दुसऱ्या दिवशी घालायचे कपडे वर काढून आत्ताचे कपडे अगदी तळाशी पोहोचवले गेले. उद्याच्या कपड्यांवरून प्रत्येकीचा मुलांबरोबर प्रेमळ संवाद झाला. मग हा नको, तो नको, ह्याचा शेवट एखाद्या कार्ट्याच्या पाठीत जोरदार धपाटा बसून झाला. मग ते कार्टं सनईवाल्यासारखं एक सुरात तासभर रडत बसलं. इतर बायका चडफडत त्याच्या आईला दटावत त्याची समजूत काढत होत्या. रडू नको, आपण तिला बाहेर बसलेल्या भोकाडीलाच देऊन टाकू. तसं ते घाबरून आणखी किंचाळत सुटलं. मुंबईच्या शांभवीचं तान्हं पोर झोळी नाही म्हणून पिरपिरत होतं. त्याची 3/4 आंगडं विजार घातलेली पोरगेलीशी आई शांभवी आणि गाऊनमध्ये तरुणशी दिसणारी आजी बनिता त्याला झोपवण्याच्या खटपटीत होती. झोळीची टोकं बांधता येतील अशी काही सोय हॉलमध्ये नव्हती. मग आजीनं एक टोक ग्रिलला बांधलं, दुसरं टोक हातात धरून झोळीची व्यवस्था केली. 3/4वाली पोराच्या रडण्यानं भंजाळलेली होती. ती पोरगं कडेवर घेऊन नुसतं इकडे तिकडे फिरत होती. मग कसं तरी त्याला झोळीत टाकलं. आजीनं लेकीला पटकन झोपून घ्यायला लावलं. अंतर्यामी दिव्यदृष्टीने शेजारच्या हॉलमध्ये घोरत पडलेला नवरा नजरेसमोर आला आणि तिनं नवऱ्याचा हलक्या आवाजात उद्धार केला. नुसतं आपलं आपलं बघायचं.
5 मिनिटं झाली, 10 मिनिटं झाली, पोरगं झोपायचं नाव घेत नाही. खाली झोपलेल्या पण आता काळजीत पडल्या. रात्र अशीच जाते की काय? सगळ्यांना फॅनची आणि झोळीची अशी डबल हवा मिळत होती. तेवढ्यात कोणीतरी म्हणालं, डायपर घातलंय ना गं वने त्याला, नाहीतर आम्हाला आत्ताच आंघोळ व्हायची. पोरगं कसं तरी एकदाचं झोपलं. त्याला झोळीतून काढून वनिताने लेकी शेजारी दिलं. दोघांच्याही अंगावर नीट पांघरून घातलं. मुलगी पण आईला झालेला त्रास पाहून काळजीनं म्हणाली, झोप तू पण आई आता. मग कोणाला सर्दीची गोळी, कोणाला पोट साफ होण्याचं चूर्ण, कोणाला बाम, अशी सगळी देवाणघेवाण सुरू झाली. आता बाम कसे पूर्वीसारखे चांगले राहिले नाहीत, सर्दीला सगळ्यात चांगलं औषध कोणतं, आयुर्वेदाचे फायदे, ॲलोपॅथीचे साईड इफेक्ट्स, कोणाची बारमाही सर्दी कशानं गेली, पोट साफ व्हायला कोणतं चूर्ण चांगलं, ह्या चर्चेत अचानक सुरतच्या शोभाने मुसंडी मारली. माझ्या मुलीच्या चुलत सासऱ्यांचं मेडिकल स्टोअर्स आहे गुजरातमध्ये. तिथून मी अमुक तमुक चूर्ण आणलं होतं. आता मला तेच आवडतं, त्याच्याशिवाय होतच नाही मला. विशेष म्हणजे त्याची सवय पण लागत नाही. मला लागलं की मी नुसता फोन केला ना तरी खास माझ्यासाठी ते कुरिअरने पाठवून देतात. गुजरातमधल्या लोकांना माणुसकीच फार हो. इतके चांगले लोक मिळाले आमच्या मनूला. हौस मौज तर इतकी, कपडा लत्ता म्हणू नका, हिंडणं फिरणं म्हणू नका, खाणं पिणं म्हणू नका, दर 2 दिवसांनी हॉटेलमध्ये जातात. काजू बदाम तर किलो किलोनी भरलेले असतात. आमची मनू लग्नाच्या दुसऱ्या दिवसापासून जीन पॅन्ट घालते, सासू पण घालते तिची. खूप हौशी लोक. एव्हाना चपळाई करून कोणीतरी लाईट बंद केली, कारण गुजरात मेल आता सुसाट सुटलेली होती. लाईट बंद केल्याने तिला जरा ब्रेक लागला आणि ती हळूच पांघरुणात शिरली. तोच पिंपळगावच्या 40शीच्या ताईने नारायणगावच्या 35शीच्या धाकट्या बहिणीला पेस्ट मागितली. झोपताना ब्रश करण्याची चांगली सवय तिला होती. मग बहिणीने अंधारातच तिला पाऊचमधली पेस्ट काढून ब्रशवर दिली आणि पुन्हा पेस्ट व्यवस्थित पाऊचमध्ये ठेवून दिली. ब्रश करणारी ब्रश करून आली. कोणती पेस्ट दिली होती ग? ना फेस ना चव, वास पण ओडोमॉस सारखा येत होता. ताईची दहावीतली मुलगी ओरडून म्हणाली, हे आई, तू ओडोमॉस दिलं वाटतं मावशीला ब्रशवर. त्यावर हॉलमध्ये एकच हास्याचा बॉम्ब फुटला. सगळ्या हसत सुटल्या. सगळ्या तिची समजूत घालायला लागल्या, जाऊ दे आता तुला डास चावणारच नाहीत कधी.
तोंड उघडं ठेवून झोपलीस तर आम्हालाही चावणार नाहीत, अशी पुस्ती एखाद्या पांघरुणाखालून जोडली जाते. नंतर तिच्या नवऱ्याची आता गुडनाईटची कटकट कायमची मिटली ह्याच्यावरून मग खूपच पानसट जोक सुरू होतात. पण तिची 15 वर्षाची मुलगी ऐकतेय म्हणून त्या विषयाला थोडा ब्रेक लावला गेला. तरीही सगळ्या हॉलमध्ये हास्याचे चित्कार चित्कार उठतच राहिले. बरीच पांघरुणं आतल्या आत हसत राहिली. आता साधारण अर्धा एक तासात सगळं स्थिरस्थावर झालं. लाईट बंद केली गेली. गादी नंबर 1 वरून गादी नंबर 10 वरच्या नणंदेची किंवा दूरच्या बहिणीची पडल्या पडल्या चौकशी सुरू झाली. झोपली का गं? झोप झोप असे संवाद सुरू झाले. किती लांबून आली बघ अगं माझी नणंदबाई, प्रेमच तेवढं आहे तिचं माझ्यावर. न सांगून न येऊन सांगते कोणाला बाई, धाकच तेवढा आहे आम्हाला आमच्या वहिनीचा. असे निरर्थक भाकड संवाद झाले. पोरांची मस्ती सुरूच होती. इथे बाहेर ते मोठं कुत्रं आहे बरं, आवाज केला ना तर ती बाली आजी त्याला दार उघडून आत घेईल बरं का, असं सुखानं तोंड उघडं टाकून घोरत पडलेल्या बाली आजीच्या नावावर खपवलं गेलं. मुलं हळूहळू झोपली. तोच दरवाजा बाहेरून धाड धाड करून बडवला गेला. नवरीची आई सुनीता एक दोन तरुण पोरांसह हॉलमध्ये शिरली. तिने कोणाच्या थोबाडाकडेही बघितलं नाही. मिलिटरीच्या सिक्रेट मिशनवरच्या लेडी कमांडरसारख्या तिच्या हालचाली होत्या. नेमकी सकाळच्या विधीच्या सामानाची दोन खोकी हॉलच्या दुसऱ्या टोकाला ठेवलेली होती. सगळ्यांची बसलेली घडी विस्कटून मग ती खोकी बाहेर नेली गेली. काही झोप लागलेली पोरं पुन्हा टक्क जागी झाली. पुन्हा सगळा महिलावर्ग झोपायच्या आणि झोपवायच्या खटपटीला लागला. साधारण 15-20 मिनिटात सगळं शांत झालं. तेवढ्यात पुन्हा दार धडाधडा करून वाजलं. कोणाचा तरी लग्नातला कार्यकर्ता नवरा सगळं आटोपून झोपण्यासाठी हॉलमध्ये गेला तेव्हा त्याची लुंगी बायकोच्या बॅगेत ठेवलेली असल्याचं त्याच्या लक्षात आलं. तो आता ती लुंगी घेण्यासाठी दारावर तिष्ठत उभा होता. दारापाशी झोपलेल्या पिंपळगावच्या म्हातारीने कण्हत कुथत उठून दरवाजा उघडला. त्याने तिला काहीतरी सांगितले. ती बावचळून लुंगीवालीला म्हणाली, संगे, तुझा नवरा इंग्लिशमधून लुंगी का काय मागतोय बघ, मला काही कळेना. कोणीतरी पांघरुणाखालून हळूच म्हणालं, इंग्लिश कोळून पितो तो रात्रीचा. संगीता करवादून उठली, पुन्हा लाईट लावून बॅग उचकली आणि त्याला लुंगी दिली. ती देताना नवऱ्याने बायकोची आणि बायकोने नवऱ्याची काढलेली अक्कल सगळ्या जणींनी पांघरुणाखालून एन्जॉय केली.
हे सगळं सुरू असताना तरुणी वर्ग किंवा विनापाश महिला वर्ग भिंतीला टेकून बसलेला होता. नुकतेच काढलेले फोटो स्टेटसला टाकणे, फेसबुकला टाकणे, इंस्टाग्रामवर टाकणे ही अतिशय महत्त्वाची कामं त्यांची चाललेली होती. त्यांची आभासी जगाची सफर तन्मयतेनं चालू होती. त्या काळोख्या खोलीत गौतम बुद्ध, श्रीराम प्रभू यांच्या मागे ज्ञानाचा प्रकाश झळकावा तसा मोबाईलचा प्रकाश उत्तर रात्रीपर्यंत त्यांच्या चेहऱ्यावर विलसत होता. हळूहळू तो प्रकाश पण मंदावला आणि सगळा हॉल झोपेच्या अधीन झाला. पुढे काय झालं? दुसऱ्या दिवशीच्या सकाळच्या वर्णनासाठी पुढचा भाग नक्की बघा.